नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम लग्न समारंभामध्ये बनवतात त्याप्रमाणे आपण लुंजी तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. लुंजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, चवीनुसार मीठ, एक चिमूटभर हळद. आपल्याला हळद जास्त नाही टाकायची त्यामुळे एक चिमूटभरच घेतली. एक चमचा लाल तिखट, यामध्ये काळं मीठ आणि चाट मसाला आहे एक एक चमचा, एक चमचा हिंग, धनेपूड एक चमचा, गरम मसाला एक चमचा घरगुती कुठलाही चालेल, आणि एक चमचा छोटे मेथीदाणे, आणि आपल्याला एक वाटी गूळ लागणार आहे. आता मी या ठिकाणी मध्यम आकाराची कैरी घेतलेली आहे. तर आपण आता साल काढून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे मी सर्व साल काढून घेतलेली आहे. आता आपण छोट्या छोट्या फोडी करून घेऊया विळीने किंवा चाकूच्या साहाय्याने. अशा प्रकारे आपल्या लांब लांब फोडी करून घ्यायच्या आहेत. बघा अशा प्रकारे मी छोट्या छोट्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण लुंजी बनवायला घेऊया. आता लुंजी बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला कढईमध्ये दीड चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. लुंजीमध्ये जास्त तेल नसतं त्यामुळे थोडंसं कमीच टाकायचं आहे. तेल तापलेलं आहे. यामध्ये आता एक एक चमचा मोहरी, यामध्येच एक चमचा जिरं, त्यानंतर मेथी दाणे एक चमचा आणि थोडंसं हिंग. आता हे छान तडतडू द्यायचं आहे. छान तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये कैरीच्या फोडी कट केलेल्या टाकून घ्यायच्या आहेत.
आता यावरतीच आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, गरम मसाला, धनेपूड. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे छान. आपल्याला एक ते दोन मिनिट आपल्याला अगोदर वाफू द्यायच्या आहेत ह्या फोडी आणि नंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आपण परतून घेऊया एक मिनिटभर अजून आणि आपल्याला यामध्ये एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला एक कैरीसाठी एक वाटी पाणी पुरेसं आहे. दोन कैरी असतील तर मग दोन वाटी पाणी टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटी किसलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे. कैरी ज्याप्रमाणे आंबट असेल त्याप्रमाणे गूळ वापरायचा आहे. जास्त आंबट असेल तर गूळ थोडासा जास्त वाढवला तरी चालतो. आता आपण दोन मिनिट वाफवून घेऊया. आपण चेक करूया लुंजी तयार झाली का ते. बघू शकता एकदम छान रंग आलेला आहे आपल्या लुंजीला. एकदम लग्न समारंभामध्ये होते त्याप्रमाणे आपली लुंजी तयार झालेली आहे. आता शेवटी आपल्याला यामध्ये काळं मीठ आणि चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. जी लग्नामध्ये लुंजी बनवतात ते आचारी काळं मीठ आणि चाट मसाला टाकतात, त्यामुळे लुंजीला एकदम छान चव येते. बघू शकता एकदम छान रंग आलेला आहे आपल्या लुंजीला. लुंजी आपली एकदम छान प्रकारे तयार झालेली आहे. आता आपण लगेच सर्व करायला घेऊया. बघू शकता आपली एकदम टेस्टी आणि लुसलुशीत अशी लुंजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.